श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत श्रावणी सोमवारचा उपवास आपण कसा करायचा आहे, उपवासासाठी नक्की कोणते पदार्थ खायचे आहेत, कोणते पदार्थ खाऊ नये, उपवास कधी आणि कसा सोडावा, त्याचबरोबर काही पदार्थ आहे ते चुकूनही खायचे नाही आणि उपवास सोडताना काही विशिष्ट पदार्थ आहे जे खाल्ले जातात तर कोणते आहेत, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. बघा, श्रावणासारख्या पवित्र महिन्याला 5 ऑगस्टपासून सुरुवात होत आहे. श्रावण महिन्यामध्ये कुणी कुणी आठवड्यातल्या एखाद्या दिवशीचा उपवास करतो, म्हणजे बहुतेक जण श्रावणी सोमवारचा उपवास करतात. बहुतेक महिला श्रावणी सोमवारचा उपवास करतात, पुरुष लोक श्रावणी शनिवारसुद्धा करतात आणि काही जणांचा तर संपूर्ण महिनाभरसुद्धा उपवास असतो. काही जण खास करून सोमवार पाळतात, पण हा उपवास का पाळतात हे सुद्धा विशेष महत्त्वाचं आहे. तर का पाळला जातो, आपण का करतो श्रावणी सोमवारचा उपवास, तर हा शंकरांचा वार आहे आणि शंकराला खुश करण्यासाठी सोमवारच्या दिवशी अनेक महिला, अविवाहित मुलीसुद्धा उपवास करतात. देवांचे देव महादेव. श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण भारतात प्रत्येक मंदिरात, घरात हर हर महादेव असे स्वर आपल्याला कानावर पडतात. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी सर्व महादेव मंदिरामध्ये महादेवाचे पूजन एका विशिष्ट पद्धतीनं केलं जातं आणि याचं कारण म्हणजे श्रावण महिन्यात शिवा आणि पार्वती यांच्या पूजनाचे महत्त्व हिंदू धर्मग्रंथांमध्ये अधिक प्रमाणामध्ये वर्णन केलेले आहे. श्रावण महिन्यातील महादेवाच्या पूजेला खूप लाभदायी मानलं गेलं आहे आणि याचं कारण म्हणजे श्रावण महिन्यातल्या शंकराच्या उपासनेचा महिमा खूप जास्त आहे आणि त्याच कारणामुळे आपण सर्वजण श्रावण महिन्यामध्ये व्रत करत असतो, उपवास करत असतो आणि भगवान शिवशंकरांची, माता पार्वतीची जास्तीत जास्त सेवा आपण करत असतो. या महिन्यामध्ये उपवास करत असताना तो नक्की कसा केला जावा आणि कोणते पदार्थ या उपवासासाठी वर्ज्य असावेत ही सर्वच माहिती आपण बघत आहोत. तर श्रावणी सोमवारचे उपवास करताना 5 गोष्टी विशेष महत्त्वाच्या आहे आणि त्या आपण लक्षात ठेवायला हव्यात. तर श्रावण महिन्यामध्ये श्रावण महिना आला की ऊन पावसाचा खेळसुद्धा सुरू होतो, सणावारांची चाहूल तर लागतेच. श्रावण महिना पवित्र मानला जात असल्याने सोमवार, शुक्रवार, शनिवार असे विशिष्ट उपवासाचे सुद्धा दिवस आहेत. महिला वर्गामध्ये ही उपवास करण्याची पद्धत आपल्याला खूप दिसून येते आणि धार्मिक भावना असल्या कारणामुळे हे उपवास कितीही धकाधकीचं जीवन असलं तरी उपवास करताना आपण बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या पाळत असतो आणि कितीही धकाधकीचं जीवन असलं तरी महिलांना उपवास हा करायचाच असतो. म्हणजे बहुतेक महिला गरोदर असतात किंवा त्यांना डॉक्टरनी सांगितलेलं असतं की तुम्ही उपवास करू नका, तरीसुद्धा श्रद्धेच्या पोटी उपवास करतात. पण हे उपवास करत असताना आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये तब्येतीवर त्याचा परिणाम होत नाही ना, याची खबरदारी आपण प्रत्येक महिलेने घ्यायला हवी. घर, स्वयंपाक, मुलं, प्रवास, ऑफिस, इतर कौटुंबिक जबाबदाऱ्या, सणवार हे सगळे करताना आपल्या शरीराचे योग्य पद्धतीने पोषण होत असेल तर आपली तब्येत चांगली राहू शकते. अशावेळी उपवास करताना आहाराबाबत आपण काळजी घ्यायला हवी. आता बघा, श्रावण सोमवारचा उपवास करत असाल तर आपल्याला कोणते पदार्थ चालत नाही, तर सर्वात पहिलं म्हणजे वरई. आता वरईचा भात जो आहे तो श्रावण महिन्यातल्या सोमवारच्या उपवासाला चालत नाही. म्हणजे काय, भगर जी असते तर ती श्रावण सोमवारच्या उपवासाला चालत नाही. म्हणजे ज्या महिला रेग्युलर उपवास करतात, रेग्युलर ज्यांचे सोमवारचे उपवास आहे त्यासुद्धा सोमवारच्या उपवासाला भगर खात नाही. तर एरवीचे जे उपवास असतात, एकादशीला आपण भगर खातो किंवा इतर कोणत्याही उपवासांना आपण भगर खातो, पण श्रावणी सोमवारला भगर चालत नाही. आणि अशा वेळी आपण काय खायला पाहिजे, तर मग राजगिरा पीठ, शिंगाडा पीठ यांसारख्या पिठांचे थालीपीठ किंवा मग वडे आपण करू शकतो. त्यामुळे वरईला पर्याय असलेल्या या घटकांचा उपवासाच्या दिवशी आपण आहारात जरूर समावेश करू शकतो. दुसरी गोष्ट, बरेच जण साबुदाणा खातात. साबुदाणा हा सर्वांच्याच आवडीचा आणि पोटभरीचा असतो आणि तरीसुद्धा तो साबुदाणा शरीराला पोषक असतो असं अजिबात नाही. खूप जास्त प्रमाणामध्ये साबुदाणा खाण्यात आला तर पोटाचे विकार होतात, म्हणजे पोटाला त्रास होतो, वेगवेगळ्या प्रकारचे आजारसुद्धा होतात, ॲसिडिटी होते आणि कधीकधी खूप जास्त प्रमाणामध्ये याचा त्रास होतो. त्यामुळे साबुदाणा खात असाल तर तो योग्य प्रमाणातच खायला हवा, शक्यतो टाळला तर अतिशय उत्तम. हे जर तुम्ही खिचडी बनवत असाल साबुदाण्याची तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त बटाटा आणि शेंगदाणे घालण्याचा प्रयत्न करा, ज्याच्यामुळे साबुदाणा कमी खाल्ला जातो. आणि त्यासोबतच या दिवशी काकडी आणि दही खाणंसुद्धा चांगलं मानलं जातं, कारण काकडी आणि दहीपासून आपल्याला पोषण मिळत असतं. तर हा उपवास जो आहे तो नक्की कधी केला जातो, दिवसभर आणि रात्रभर करायचा आहे का, तर नाही. हा उपवास जो आहे तो दिवसभर उपवाशी राहून, एक वेळ उपवाशी राहून संध्याकाळच्या वेळी आपण हा उपवास जो आहे तो सोडत असतो. तर हा उपवास सोडत असताना नक्की कोणता पदार्थ खावा हे सगळ्यांना आवर्जून ऐकायचं असतं. तर बघा, अशी पद्धत आहे की सोमवारचा उपवास जर सोडत असाल तर मुळा खाण्याची पद्धत आहे. जर तुम्हाला ते शक्य असेल, तुम्हाला मुळा भेटत असेल, आवडत असेल तर नक्कीच मुळा खाऊ शकता. त्याचबरोबर बघा, श्रावणी सोमवारचे उपवास म्हटलं की आळूवडी, त्याचबरोबर कारल्याची भाजी, या गोष्टींना कारल्याची भाजी, आळूवडी, मुळा या तीन गोष्टी ज्या आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात.
जेव्हा पण कधी सोमवारचा उपवास असतो आणि श्रावणामध्ये या गोष्टी ज्या आहेत त्या जास्त येतात, निसर्गामध्ये त्या तयार होतात. आळूची पानं बघा, आपल्याला आता सध्या खूप आळूची पानं मिळतात, कारले मिळतात. तर कारल्याची भाजी, आळूची पानं ह्या गोष्टी खाऊनसुद्धा उपवास सोडला जातो आणि त्याला महत्त्व आहे. आपल्या प्रत्येक महाराष्ट्रीयन किंवा मग आपल्या प्रत्येकाच्या घरी सोमवारचा उपवास, दिवसभर उपवास केला की सोमवारच्या संध्याकाळी नैवेद्यामध्ये सुद्धा आळूची वडी आणि कारल्याची भाजी, चपाती असं जेवण जे आहे ते बनवलं जातं. तर या तीन गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी तुम्ही खाऊन हा उपवास जो आहे तो सोडू शकता. रात्रीच म्हणजे प्रदोष समय होऊन गेला की आपण उपवास सोडायचा असतो. भगवान शिवशंकरांची पूजा विधिवत पद्धतीने तुम्ही सकाळीसुद्धा करू शकता आणि त्याहून उत्तम प्रदोष काळामध्ये जर तुम्ही भगवान शिवशंकरांची पूजा केली तर ती अतिशय उत्तम मानली जाते. शक्य असेल तर प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळची जी वेळ असते, दिवस संपण्याच्या अगोदर 1.5 तास आणि नंतर 1.5 तास ही वेळ जी आहे ती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. या वेळेमध्ये तुम्ही भगवान भोलेनाथांची जास्तीत जास्त सेवा करू शकता. आपल्या आजूबाजूला जवळ मंदिर असेल तर त्याच्यामध्ये जाऊन जल अर्पण करू शकता. शक्य नसेल घरीच शिवलिंगावरती आपण जल अर्पण करू शकतो. त्याचबरोबर बहुतेक जण रुद्राभिषेक सेवासुद्धा करतात किंवा मग फक्त श्रावण सोमवारी आपण असे 5 जे सोमवार येतात तर रोज प्रत्येक श्रावण सोमवारी आपल्या घरामध्ये रुद्राभिषेक करू शकतो किंवा आपण सलग 11 दिवस रुद्राभिषेक करणार आहोत किंवा 41 दिवस रुद्राभिषेक करणार आहोत असा संकल्प करून आपण इतके दिवसही रुद्राभिषेक आपल्या घरामध्ये करू शकतो. ज्यांना शक्य असेल त्यांनी त्या पद्धतीने शिवशंकरांची सेवा जी आहे ती करायची आहे. बरेच जण शिवलीलामृत पारायणसुद्धा लावतात, तर हे 8 दिवसांमध्ये संपणारं पारायण आहे. तुम्ही ते शिवलीलामृत पारायण करू शकता किंवा मग शिवलीलामृतमधला 11वा अध्याय तुम्ही रोज जोपर्यंत श्रावण चालू आहे तोपर्यंत तुम्ही 11वा अध्याय वाचू शकता. याने खूप चांगले फळं मिळतात असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे आपण या सेवा ज्या आहेत त्यासुद्धा करायच्या आहे. आणि उपवासामध्ये म्हटलं गेलं तर शक्यतो साबुदाणा आणि भगर या गोष्टी वर्ज्य ठेवा. त्याच्याऐवजी आपण काय खाऊ शकतो तर खजूर खाऊ शकतो, राजगिऱ्याची वडी खाऊ शकतो, सुकामेवा खाऊ शकतो म्हणजे ड्रायफ्रूट्स किंवा फळं खाऊ शकतो, शेंगदाण्याचे लाडू खाऊ शकतो, चिक्की खाऊ शकतो. असे गोड पदार्थ जे आहेत त्यांचा आहारामध्ये समावेश ठेवावा असं सांगितलं जातं. तिखट पदार्थ शक्यतो खाऊ नये किंवा मिठाचे पदार्थ खाऊ नये. तर आपण साबुदाणा खिचडी तर खातो, पण ती एक आवड म्हणून बरेचसे जण खातात, तर त्याऐवजी आपण हे पदार्थसुद्धा खाऊ शकतो. आणि साबुदाणा खिचडी जर बनवत असाल तर ती कमी तिखट आणि त्याचबरोबर कमी मीठवाली अशी बनवावी. मीठ जर वापरत असाल तर रेग्युलरचं मीठ वापरू नये, तर त्याच्यासाठी सैंधव मिठाचा प्रयोग करावा. जर तुम्ही आहारामध्ये हे सुकामेवा असेल, शेंगदाण्याचे लाडू असतील, खजूर या गोष्टी जर ठेवल्या तर आपल्याला पटकन ऊर्जा मिळते आणि या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या पौष्टिक असतात, त्याच्यामुळे आरोग्याला त्याचा काही त्रास होत नाही आणि आपला उपवाससुद्धा व्यवस्थितरित्या होतो.
त्याचबरोबर तुम्ही अजून काय करू शकता तर फळं खाऊ शकता. फळं ही आरोग्यासाठी केव्हाही चांगली असतात. पावसाळ्याच्या काळामध्ये आपला अग्नी मंद झालेला असतो, त्यामुळे खूप दिवस ठेवलेली जास्त पिकलेली फळे खाणे योग्य नाही. तसेच बराच वेळ चिरून ठेवलेली फळे खाणं देखील चांगलं मानलं जात नाही. या काळामध्ये तुम्ही संत्री, मोसंबी, पेर, सफरचंद, डाळिंब अशी ताजी फळे जी आहे ती योग्य प्रमाणामध्ये खायला हरकत नाही. पण तरीसुद्धा असं सांगितलं जातं की एक फळ आहे नासपती, तर हे फळसुद्धा या महिन्यामध्ये खाल्लं जात नाही. बाकी सर्व फळे जी आहेत ती खाल्ली जातात. चहा कॉफी बरेचसे जण चहा कॉफी घेतात, म्हणजे उपवास असला की बायकांचं फिक्स असतं की चहा घ्यायचा, कॉफी घ्यायची किंवा मग दिवस जो आहे तो संपूर्ण चहा कॉफीवरतीच काढायचा. तर हे चुकीचं आहे. आपण एरवीही जास्त प्रमाणामध्ये चहा कॉफी घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर चहा कॉफी काय करते तर भूक मोड करते. आपल्या शरीरामध्ये आपली जेवढी भूक आहे तेवढी भूक आपल्याला लागतच नाही तुम्ही जर चहा कॉफी जास्त प्रमाणामध्ये घेत असाल तर. आणि त्यातल्या त्यात उपवासाच्या दिवशीसुद्धा हाच एक मोटो असतो प्रत्येकाचा की भूक नको लागायला आणि म्हणून चहा कॉफी घेतली जाते. सकाळी आपण जर चहा किंवा कॉफी घेतली तर आपल्याला सकाळचे 3-4 तास भूकच लागत नाही, तर ह्याच्यामुळे आपली भूक मंदावते. तर ही चूक करू नका. उपवासाच्या दिवशी एनर्जी वाटावी यासाठी चहा कॉफी घेण्याचं प्रमाण वाढवू नका. मात्र जास्त प्रमाणामध्ये चहा कॉफी घेतल्यास आपल्याला ॲसिडिटी होते. अशा वेळी आपण गरम दूध घ्या आणि त्याचबरोबर शहाळ असेल, सरबत असेल, ताक असेल या पदार्थांचं सेवन आपण करू शकतो, कारण हे सर्व पदार्थ आपल्या आरोग्यासाठी अतिशय चांगले मानले जातात, फायदेशीर मानले जातात. म्हणून आपण हे पदार्थ जे आहेत ते खायचे आहेत, प्यायचे आहेत. आणि उपवास सोडताना बघा आळूवडी, कारल्याची भाजी आणि चपाती यांनी आपण उपवास जो आहे तो सोडू शकतो. I hope ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.